परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याबद्दल व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या संसदेच्या अधिवेशनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्यासंदर्भात महाड तालुक्यातील बौद्ध समाजाचा प्रांत कार्यालयावर विराट मोर्चा. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली व सोमनाथ सूर्यवंशी याला पोलीस कस्टडीत मारहाण करण्यात आली असून अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संसदेच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद शब्द वापरल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता यांच्या भावना दुखावल्या असून या संदर्भात महाड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक संघटनांच्या वतीने मंगळवार दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री विनायक हाटे यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. हा मोर्चा महाड तांबटाळी येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून घोषणाबाजी देत बाजारपेठेतून करण्यात आला. या मोर्चात विश्वनाथ सोनवणे, अशोक जाधव, लक्ष्मण जाधव, मुकुंद पाटणे, अरुण कासारे, अरुणा आजगावकर, मोहन खांबे, मोहन धोत्रे, स्वरूप खांबे, दीपेश भाऊ जाधव, आनंदराज गाडगे, राजेंद्र पाटणे, राहुल साळवे, दलित मित्र केशव वाटे, भीमराव तांबे, बौद्ध समाजातील सर्व महिला व पदाधिकारी यांनी सहभाग घेतला. महाड प्रांत कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. हॉटेल अलंकार येथे आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी या संदर्भात निषेध निषेधार्थ सभा घेण्यात आली. राजनीती भ्रष्टाचारासाठी ब्युरो चीफ, रायगड.